सर्वांना माझा जय भीम जय आदिवासी आपण तहसीलदार साहेबांना नऊ ऑगस्ट रोजी निवेदन दिलं आहे आणि तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना देखील आपण निवेदन पोहोचवलं की तेरा ऑगस्टच्या अगोदर आमच्या आदिवासी कोळी जमातीची बैठक घेऊन आमच्या आदिवासी कोळी जमातीला न्याय द्यावा की याची जर दखल नाही घेतली तर येत्या पंधरा ऑगस्टला भारत स्वातंत्र्य दिनी मंत्रालय येथे हजारोच्या संख्येने जमात बांधव जाऊन मंत्रालय हे ताब्यात घेऊ असा देखील इशारा देण्यात आला होता परंतु बारा तारखेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री जे सिल्लोड सोयगावचे कर्तव्यध्यक्ष आमदार अब्दुल सत्तारसाहेब यांनी विभागीय हो, मराठवाड्याची आदिवासी कोळी जमातीची बैठक घेऊन या बैठकीमध्ये असं आश्वासन दिलेलं आहे की या आठ ते प बारा दिवसामध्ये आदिवासी कोळी जमातीला आम्ही मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून तात्काळ न्याय देऊ अशी देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तर आमदार साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे तुम्ही आश्वासन दिलं आम्ही आश्वासन तुमचं पाळवतोय आणि जे मंत्रालयात ताब्यात घेण्याचा इशारा दिला होता पंधरा ऑगस्टला हे तुमच्या शब्दानुसार तुम्ही जे म्हणतात की आठ दिवसात बैठक लावू आणि न्याय देऊ तर त्या शब्दानुसार आम्ही हे आंदोलन हे स्थगित करत आहोत तुमच्या शब्दाला मान देत आहोत तुम्हाला मान देत आहोत आणि मला आमदार मोदयांना एवढंच सांगायचं आहे की आम्ही तड परिपूर्ण पूर्ण संघटना पूर्ण, पूर्ण पक्षविरित या बारा तारखेच्या कार्यक्रमाला आम्ही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होतो सर्व संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष सर्व त्या बैठकीला उपस्थित होते कोणताही गट नट गटतट न बघता हे सर्वांनी तिथं उपस्थित राहून तुमच्या शब्दाला मान देऊन आठ ते पंधरा दिवस तुमच्यावर भरोसा ठेवून तुम्ही आता त्या भरोश्याचा विश्वासघात न करता मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक लावून तात्काळ आदिवासी कोळी जमातीला न्याय द्यावा ही तुम्हाला विनंती आहेत आणि जर का तुम्ही जर असंच डावलण्याचं काम केलं किंवा चॉकलेट देण्याचं काम करता के केलं किंवा तो आदिवासी कोळी जमातीच्या जर तोंडाला पानं पुसण्याचं जर काम केलं तर नक्कीच तुम्हालाही देखील त्याच पद्धतीने जवळपास सत्तर हजाराच्या फरकाने आदिवासी कोळी समाज पाडल्याशिवाय राहणार नाही आणि जर का तुम्ही आदिवासी कोळी जमातीला न्याय दिला तर सर्वप्रथम मी स्वतः आकाश कोळी तुमचा कोणता पक्ष आहे तुम्ही अपक्ष आहे का कोणत्या पक्षातून आहेत ते काही असो तुमचं चिन्ह काही असो तुमचा प्रचार सो खर्चाने सर्व आदिवासी कोळी जमात करन आणि तुम्हाला पन्नास हजाराच्या अधिक लीडना निवडून आणन फक्त तुम्ही आमच्या समाजाला न्याय द्या आम्ही कोणताच पक्ष पात पाहणार नाही कोणतीच संघटना पाहणार नाही संघटना पक्ष हे गेलं सर्व चुलीत पण तुम्हाला शंभर टक्के साहेब एवढा शब्द देतो आदिवासी कोळी जमातीच्या वतीने की तुम्हाला पन्नास हजाराच्या लीडपेक्षा अधिक ना निवडून आणू सुद्धा तुम्हाला आदिवासी कोळी जमातीच्या वतीनं शब्द देतो आणि तुम्ही जर का आदिवासी कोळी जमातीला खरोखरच जर न्याय दिला तर तुमच्या नावाचा आमच्या गळ्यामध्ये ताईत करून हा घालू आणि अजीवन तुम्हाला मतदान देखील आम्ही करत राहू फक्त आमच्या आदिवासी कोळी जमातीचा जात वेधाचा प्रश्न हा मार्गी लावण्यात यावा आणि जर का तुम्ही जात वेधाचा प्रश्न मार्गी लावला तर तुमच्या पिढोने पिढ्या तुम्ही कोणीही उमेदवार द्या त्या उमेदवाराला आम्ही मतदान हे करत राहू आणि जर का आम्हाला या आठ ते दहा दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसात जर रिझल्ट नाही मिळाला तर नक्कीच आम्ही आमच्या आदिवासी कोळी जमातीच्या वतीने स्वातंत्र्य उमेदवार उभा करून तुमचं राजकारण हे परिपूर्ण संपाल्याशिवाय राहणार नाही यानंतर तुम्ही कधीच आमदार या सिल्लोड सोयगावचे हो हुद, होऊ देणार नाही कोळी समाज कारण कोळी समाज काही आता कोणाच्या दावलीनं बांधलेलं नाही आणि को दारूवर आणि मटणावर विकलेला आता कोळी समाज राहिलेला नाही जर तुम्ही आमचं काम केलं तर आम्ही तुमचं काम शंभर टक्के करू यात काहीच शंका नाही तुम्हाला मी शब्द देतो माझा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा अब्दुल सत्तार साहेब तुम्ही जर आदिवासी कोळी जमातीला जर का जात वेता परंपरा हे सुलभतेने चालू करून दिलं तर तुमच्या अगोदर तुमची उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर तुम्हाला पक्षचिन्ह मिळायच्या अगोदर तुमचा प्रचार आम्ही करू जर का आम्हाला दावलं आमच्या मागणीकडे लक्ष नाही दिलं आणि आम्हाला जर का जसं तुम्ही मागूल काही दिवसापासून भरपूर दिवसापासून चॉकलेट देत आले तसं जर चॉकलेट द्यायचं काम केलं तर शंभर टक्के आम्ही तुमच्या विरोधामध्ये आदिवासी कोळी जमातीचा उमेदवार उभा करून तुम्हाला शंभर टक्के आम्ही सत्तर हजाराच्या फरकाने आदिवासी कोळी जमात पाडल्याशिवाय राहणार नाही हे हेही तुम्हाला आदिवासी कोळी जमातीच्या वतीने सांगू इच्छितो